श्री परमात्मने नमः. अथ श्रीमद्भगवद्गीता अथ चतुर्दशोऽध्यायः. गुणत्रयविभागयोग. श्रीभगवानुवाच. परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः. श्री भगवान म्हणाले, ज्ञानातीलही अतिउत्तम ते परमज्ञान मी तुला पुन्हा सांगतो की जे जाणल्याने सर्व मुनिजन या संसारातून मुक्त होऊन परमसिद्धीला पावले आहेत. इदम ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च. हे ज्ञान धारण करून माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले पुरुष पुरुषा सृष्टीच्या आरंभी पुन्हा जन्माला येत नाहीत आणि प्रलयकाळीही व्याकुळ होत नाहीत. मम योनिर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं संभवः सर्वभूतानां ततो भवति भारत. हे अर्जुना, माझी महद ब्रह्मरूप मूळ प्रकृती संपूर्ण भूतांची योनी म्हणजे गर्भधारणा करण्याचे स्थान आहे आणि मी त्या योनीच्या ठिकाणी चेतन समुदायरूपी गर्भाची स्थापना करतो. त्या जडचेतनाच्या संयोगाने सर्व भूतांची उत्पत्ती होते. सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः संभवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनि अहं बीजप्रदपिता. हे अर्जुना, नाना प्रकारच्या सर्व जातींचे जितके शरीरधारी प्राणी उत्पन्न होतात त्या सर्वांचा गर्भधारण करणारी माता प्रकृती आहे आणि बीज स्थापन करणारा पिता मी आहे. सत्वं रजस्तम इति गुणाः प्रकृतिसंभवाः निबध्नान्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्. हे अर्जुना, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण प्रकृतीपासून उत्पन्न झालेले तिन्ही गुण अविनाशी जीवात्म्याला शरीरात बांधून ठेवतात. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयं सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. हे निष्पापा, त्या तीन गुणामधील सत्वगुण निर्मळ असल्यामुळे प्रकाश उत्पन्न करणारा आणि विकाररहित आहे. तो सुखसंबंधीच्या आणि ज्ञानसंबंधीच्या अभिमानाने बांधतो.
रजो रागात्मकं विद्धि तृष्णासंगसमुद्भवं तन्निबध्नाति कौन्तेय कर्मसंगेन देहिनाम्. हे अर्जुना, रागरूप रजगुण इच्छा आणि आसक्ती यापासून उत्पन्न झालेला आहे असे समज. तो या जीवात्म्याला कर्माच्या आणि त्याच्या फळासंबंधीने बांधतो. तस्मात्त्व ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभि तत निबध्नाति भारत. हे अर्जुना, सर्व देहाभिमानी पुरुषांना मोह पाडणारा तमोगुण अज्ञानापासून उत्पन्न झालेला आहे असे समज. तो या जीवात्म्याला प्रमाद, आळस आणि झोप यांनी बांधतो. सत्वं सुखे संजयाति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हे अर्जुना, सत्वगुणाला सुखाला, सत्वगुण सुखाला, रजगुण कर्माला आणि तमोगुण ज्ञानाला झाकून प्रमाद करण्यालाही प्रवृत्त करतो. रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत रजः सत्वं तमश्चैव तमः सत्वं रजस्तथा. आणि हे अर्जुना, रजगुण आणि तमोगुण यांना दडपून सत्वगुण वाढतो. सत्वगुण आणि तमोगुणाला दडपून रजगुण वाढतो. सत्वगुण आणि रजगुणाला दडपून तमोगुण वाढतो. सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञानं यदा तदा विद्याद्विवृद्धं सत्वमित्युत. ज्यावेळी या देहात तसेच अंतःकरणात आणि इंद्रियात चैतन्य आणि विवेकशक्ती उत्पन्न होते त्यावेळी असे समजावे की सत्वगुण वाढला आहे. लोभ प्रवृत्तिरारंभः कर्मणाम शमः स्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभ. हे अर्जुना, रजगुण वाढल्यावर लोभ प्रवृत्ती, स्वार्थाने प्रेरित होऊन फळांच्या इच्छेने कर्मांचा आरंभ, अशांती आणि विषयभोगाची लालसा हे सर्व उत्पन्न होतात. अप्रकाशो प्रवृत्तिश्च प्रमादो मोह एव च तमस्येतानि जायन्ते विवृद्धे कुरु नंदन.
हे अर्जुना, तमोगुण वाढल्यावर अंतःकरण आणि इंद्रिये यात अंधार, कर्तव्य कर्मात प्रवृत्ती नसणे, व्यर्थ हालचाली आणि झोप इत्यादी अंतःकरणाला मोहित करणाऱ्या वृत्ती ही सर्व उत्पन्न होतात. यदा सत्वे प्रवृद्धे तु प्रलयं याति देहभृत तदोत्तमविदां लोकान् अमलान प्रतिपद्यते. जेव्हा हा मनुष्य सत्वगुण वाढलेला असताना मरण पावतो तेव्हा तो उत्तम कर्मे करणाऱ्यांच्या निर्मळ दिव्य स्वर्गादी लोकात जातो. रजसी प्रलयं गत्वा कर्मसंगीषु जायते तथा प्रलीनस्तमसी मूढयोनिषु जायते. रजगुण वाढलेला असताना मरण पावल्यास कर्माची आसक्ती असणाऱ्या मनुष्यात जन्मतो. तसेच तमोगुण वाढला असताना मनुष्य मेला तर तो किडा, पशु, पक्षी इत्यादी मूढ विवेकशून्य योनीत जन्माला पावतो. कर्मणः सकृतस्याहु सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखं अज्ञानं तमसः फलम्. श्रेष्ठ सात्विक कर्माचे सात्विक अर्थात सुख, ज्ञान आणि वैराग्य इत्यादी निर्मळ फळ सांगितले आहे. राजस कर्माचे फळ दुःख तसेच तामस कर्माचे फळ अज्ञान सांगितले आहे. सत्वात् संजायते ज्ञानम रजसो लोभ एव च प्रमाद मोहो तमसो भवतो ज्ञानमेव च. सत्वगुणापासून ज्ञान उत्पन्न होते, रजगुणापासून निसंशय लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद आणि मोह उत्पन्न होतो, अज्ञानही उत्पन्न होते. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. सत्वगुणात असलेले पुरुष स्वर्गादी उच्च लोकांना जातात, रजगुणात असलेले पुरुष मध्यलोकात म्हणजे मनुष्यलोकातच राहतात आणि तमोगुणाचे कार्य असलेल्या निद्रा, प्रमाद आणि आळस इत्यादीत रत असलेले तामसी पुरुष अधोगतीला अर्थात कीटक, पशु इत्यादी नीच जातीमध्ये म्हणजेच नरकात जातात. नान्यं गुणेभ्य कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. ज्यावेळी द्रष्टा तिन्ही गुणाशिवाय दुसरा कोणीही कर्ता नाही असे पाहतो आणि तिन्ही गुणांच्या अत्यंत पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद घन स्वरूप अशा परमात्मा मला तत्वता जाणतो, त्यावेळी तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो.
गुणानेतानतीत्यत्रीन् देही देहसमुद्भवान् जन्म मृत्यू जरा दुःखे विमुक्तो मृतमश्नुते. हा पुरुष शरीराच्या उत्पत्तीला कारण असलेल्या या तिन्ही गुणांना उल्लंघून जन्म, मृत्यू आणि वार्धक्य आणि सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्त होऊन परमानंदाला प्राप्त होतो. अर्जुन उवाच कैर्लिंगेऽस्मिन् गुणानेतान् अतीतो भवति भवति प्रभो किमाचारः कथं चेतान् त्रिगुणानतिवर्तते. अर्जुन म्हणाला, या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेला पुरुष कोणकोणत्या लक्षणांनी युक्त असतो आणि त्याचे आचरण कशा प्रकारचे असते? तसेच हे प्रभो, मनुष्य कोणत्या उपायाने या तीन गुणांच्या पलीकडे जातो? श्री भगवान उवाच प्रकाशं च प्रवृत्तिं च मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. श्री भगवान म्हणाले की हे अर्जुना, जो पुरुष सत्वगुणांचे कार्यरूप प्रकाश, रजोगुणाचे कार्यरूप प्रवृत्ती आणि तमोगुणाचे कार्यरूप मोह ही प्राप्त झाली असता त्यांचा विषाद मानत नाही आणि प्राप्त झाली नाही तर त्यांची इच्छा करत नाही. उदासीन वदासीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणावर्तन्त इत्येव योऽवतिष्ठति नेंगते. जो साक्षीरूप राहून गुणाकडून विचलित केला जाऊ शकत नाही आणि गुणच गुणामध्ये वावरत आहेत असे समजून सच्चिदानंद घन परमात्म्यात एकरूप होऊन राहतो आणि त्या स्थितीपासून कधीही ढळत नाही. समदुःख सुख स्वस्य समलोष्टाश्मकांचनः तुल्यप्रिया प्रियो धीर तुल्यनिंदात्मसंस्तुती. जो पुरुष निरंतर आत्मभावात राहून सुख दुःख समान मानतो, माती दगड आणि सोने यांना सारखेच मानतो, ज्याला आवडती व नावडती गोष्ट सारखीच वाटते, जो ज्ञानी आहे आणि स्वतःची निंदा आणि स्तुती यांना समान त्याला वाटते. मानापमानयोस्तुल्य तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारंभ परित्यागी गुणातीतः स उच्यते. जो मान आणि अपमान सारखेच मानतो, ज्याची मित्र आणि शत्रू या दोघांविषयी समान वृत्ती असते आणि सर्व कार्यात ज्याला मी करणारा हा अभिमान नसतो, त्याला गुणातीत आहे असे समजावे.
मां च यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते स गुणान् समतीतेतान् ब्रह्मभूयाय कल्पते. आणि जो पुरुष अव्यभिचारी भक्तियोगाने मला निरंतर भजतो तो सुद्धा या तिन्ही गुणांना पूर्णपणे उल्लंघून सच्चिदानंद घन ब्रह्माला प्राप्त होण्यास योग्य ठरतो. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य कांतिकस्य च. कारण त्या अविनाशी परब्रह्माचा, अमृताचा, नित्य धर्माचा आणि अखंड एकरस आनंदाचा आश्रय मी आहे. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे गुणत्रय विभाग योग नाम चतुर्दशोऽध्यायः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु. कंटेंट आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. ओम नमो नारायण.